नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमधून आपण दिवाळीची सोपी मांडणी कशी आहे, पूजा कशी करायची, आचमन कसे करायचे आणि कोणता मंत्र म्हणायचा याची एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. बघा, दिवाळीच्या दिवसामध्ये सर्वांनाच अतिशय कामं असतात आणि आपल्याला खूप मोठे मोठे मंत्र म्हणायला, पोथ्या वाचायला इतका वेळ नसतो, कारण लक्ष्मी दिवसा लक्ष्मीचा जो वार असतो लक्ष्मीपूजनाचा, तो दिवस कुठे उगवतो आणि कुठे जातो हे स्त्रीला कळत सुद्धा नसते. इतके कामं तिला घरामध्ये असतात. म्हणून आपल्याला ही सोपी पूजा अगदी पण पारंपरिक पद्धतीने आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत आणि ह्या दिवशी आपण आचमन कसे करायचे तेही बघणार आहोत. बघा, आचमन केल्यास ती सेवा सिद्धीस जाते, कारण माता लक्ष्मीकडे आपण आपल्या इच्छा आकांक्षा बोलणार आहे. ज्या घरामध्ये स्वच्छ शांतता राहते, लक्ष्मी माता तेथेच वास करते. दिवाळीमध्ये आपल्याला घर स्वच्छ ठेवायचे आहे, दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, घराची जी बाजू आपला म्हणजे प्रवेशद्वार आहे ते आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे. तेथे आपल्याला दररोज पाच दिवस आपण दिवाळी साजरी करणार आहोत. तर बघा, हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे आणि आपल्याला जर अंगण असेल तर अंगणामध्ये पाण्याचा का होईना सडा टाकायचा आहे आणि सुंदरशी छोटी का होईना परंतु रांगोळी आपल्याला ह्या दिवशी पाच दिवस काढायचीच आहे. बघा, आपल्याला सर्व वातावरण हे प्रसन्न करायचं आहे, कारण की लक्ष्मी माता माता प्रसन्न झाली पाहिजे आणि आपल्याला ते आकर्षक असे प्रवेशद्वार दिसले पाहिजे, घरही आपले स्वच्छ आणि आकर्षक दिसले पाहिजे. आता तुम्हाला सांगते की माता आपल्यावर प्रसन्न झाली पाहिजे, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता ही अतिशय प्रिय अशी असते. आता यावेळेस बघा, दिवाळीला मुहूर्त आपल्याला कोणते आहे ते आपण पुढे बघणारच आहे आणि आपल्याला जेथे लक्ष्मीपूजन करायचे आहे अगोदर आपण तेथे बघणार आहोत काय करायचे आहे. तर आपल्याला जेथे सर्वात प्रथम लक्ष्मीपूजन करायचे आहे तिथली आपण जागा स्वच्छ पुसायची आहे आणि चौरंग ठेवायचा आहे आणि चौरंगावरती कोरे कापड अंथरायचे आहे, शक्यतो लाल कापड अंथरायचे आहे, कारण लक्ष्मी मातेला लाल कलर अतिशय आवडतो. आणि जेथे आपल्याला कापड अंथरलं आहे तेथे आपल्याला लक्ष्मीची मूर्ती असेल तर बघा अशी आपल्याला अक्षदा टाकायची आहे आणि त्यावरती लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. आणि आता आपल्याला लक्ष्मीची मूर्ती स्थापन केल्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. एक तुपाचा आणि तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करून घेणार आहोत. तर त्यासाठी येथे बघा, मी तेलाचा आणि तुपाचा असा दिवा घेतलेला आहे आणि आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे, कारण दिवा हा बिना आसनाचा ठेवत नाही असे कालिका पुराणामध्ये सांगितलेले आहे. कारण दिव्याचे जे तेज असते ते पृथ्वी माता झेलू शकत नाही, म्हणून कधीही दिव्याला आसन द्यायचं आहे.
तुम्ही फुलांचा पाकळ्यांचं द्या, फुलांचं द्या किंवा तांदळाचं द्या, पण बिना आसनाचा दिवा हा अजिबात आपल्याला लावायचा नाहीये. आता मी येथे दोन्ही दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. आता त्यांना हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, कारण की आपल्याला सर्वात अगोदर दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपल्याला सर्व पूजा अर्चा आणि सर्व विधी आपल्याला पारंपरिक पद्धतीने पार पाडायचे आहे. इथे दिव्याला मी हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. आता आपल्याला सर्वात प्रथम आचमन करायचे आहे. आचमन करणे खूप गरजेचं असतं. बघा, आपल्याला काही मंत्र नाही आले तरी आपल्याला साधं आचमन म्हणजे पाण्याने आणि दुधाने किंवा पंचामृतने आपल्याला ज्या सुपाऱ्या आपण गणपती म्हणून मांडणार आहोत आणि आपल्याला कुबेर म्हणून मांडणार आहोत त्याचे आपल्याला अभिषेक करायचा आहे. कारण मूर्ती म्हणून मी लक्ष्मी मातेची मूर्ती ही येथे चौरंगावरती मांडलेली आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोही ठेवा. आता सर्वात प्रथम आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला म्हणायचं आहे की ओम केशवाय नमः म्हणून आपल्याला पाणी प्यायचं आहे. दुसऱ्या वेळेस आपल्याला ओम नारायणाय नमः म्हणून पाणी प्यायचं आहे. तीस आता तिसऱ्या वेळेस आपल्याला हातावर पाणी घेऊन म्हणायचं आहे की ओम माधवाय नमः म्हणून पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्या वेळेस आपल्याला ओम गोविंदाय नमः म्हणून तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला परत हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्यावरती हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपलं नाव गोत्र सांगायचे आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचे आहे. नंतर आपले नाव आणि दिवाळीची तारीख सांगायची आहे आणि म्हणायचे आहे की मी आज संकल्प करते की माझ्या कुटुंबामध्ये एकोपा राहावा, सुख समृद्धी राहू द्या, आरोग्य राहू द्या आणि लक्ष्मी माता तुम्ही चिरकाळ टिकावे असा संकल्प आपल्याला करून पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. आता आपल्याला गणपती स्वरूप सुपारी मांडायची आहे. मूर्ती असेल तर आपण मूर्तीही मांडू शकतो. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असतेच, परंतु येथे मी आपल्याला सुपारीचा मान असल्यामुळे सुपारी घेतलेली आहे. आता सुपारीचे आपण गणपती म्हणून आपल्याला अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ताम्हणामध्ये अक्षदा टाकायच्या आहे, त्यावरती सुपारी ठेवायची आहे आणि ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः म्हणत त्यावरती अगोदर साधं पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर दुधाने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे आणि परत आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, अभिषेक केल्यानंतर आपली सर्व पूजा म्हणजे त्याच्यामध्ये प्राण येतात आणि विधियुक्त ती पारंपरिक पद्धतीने पूजा होत असते. म्हणून आपल्याला अशी सुपारी न मांडता अगोदर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर ती सुपारी आपण प्रत्येक वेळेस कपड्याने स्वच्छ पुसायची आहे आणि आपल्याला विड्याचे दोन दोन पाने ठेवायचे आहेत.
आणि सिंगल पान आपल्याला पूजेमध्ये कधीही ठेवायचं नाही. बघा, विड्याची दोन दोन पाने आपल्याला ठेवायची आहेत आणि त्यावरती आपल्याला ही जी आपण सुपारी म्हणजे गणपती स्वरूप आपण अभिषेक करत आहोत ती आपल्याला त्यावरती मांडायची आहे. आता आपला आपण अभिषेक करून घेत आहे गणपती स्वरूप सुपारीचा आपल्याला अभिषेक करायचा. बघा, आपण स्वच्छ पाण्याने आणि दुधाने अभिषेक केलेला आहे. आता आपण सुपारी स्वच्छ करायची आहे आणि आपल्याला दुसरी जी सुपारी आहे ती परत अक्षदा ताम्हणात ठेवून दुसऱ्या सुपारी म्हणजेच आपल्याला कुबेर देवताची जी आहे सुपारी ती करायची आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे. कारण मूर्ती म्हणून मी लक्ष्मीची मूर्ती ही घेतलेली आहे आणि श्रीयंत्र जरी माझ्याकडे नसेल तरी मी मूर्ती घेतलेली आहे, म्हणून त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे कुबेर देवता म्हणून. बघा, येथे विड्याची मी दोन दोन पाने ठेवून घेतलेली आहे आणि त्या दोन पानांवरती थोडेसे अक्षदा मी टाकलेले आहे आणि त्या अक्षदा टाकून आपल्याला त्यावरती जे आपण गणपती स्वरूप म्हणून अभिषेक केलेला आहे सुपारीवरती ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे. आता दुसरी सुपारी मी कुबेर स्वरूप म्हणून मी अभिषेक करत आहे आणि तोही अभिषेक मी अगोदर साध्या पाण्याने आणि नंतर दुधाने किंवा पंचामृतने अभिषेक करत आहे. आता आपण कुबेर देवताला सुपारी स्वरूप मानून आपण त्याच्याही अभिषेक करून घेत आहोत. आता तुम्ही येथे अभिषेक करताना आपल्याला काय म्हणायचं आहे तर ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. परत एकदा सांगते कोणता मंत्र म्हणायचा, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. हा मंत्र आपल्याला कुबेर देवताला अभिषेक करताना म्हणायचा आहे आणि साध्या पाण्याने आणि माझ्या दुधाने अभिषेक इथे करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ही सुपारी कुबेर देवता समान आपल्याला पुसून घ्यायची आहे स्वच्छ कपड्याने आणि आपण जो विडा ठेवलेला आहे त्याच्यावरती आपल्याला मांडायची आहे. म्हणजे आपली लक्ष्मी माता, गणपती आणि कुबेर देवता अशी मांडून झालेली आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर परत तुम्ही दोन पाने ठेवायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला लक्ष्मी माता ही ठेवायची आहे. आता आपण कलश स्थापन करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण कुंकू ओलं करून त्यावरती स्वस्तिक काढणार आहोत आणि पाच रेषा त्याला मारून घ्यायच्या आहे. म्हणजे एका बाजूने तीन आणि दुसऱ्या बाजूने दोन अशा पाच आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहे. बघा, तुम्ही नुसत्या रेषाही मारू शकता जर तुम्हाला स्वस्तिक काढायचे नसेल तर, आणि त्यावरती तुम्ही कलश स्थापना करू शकता. आणि आता हा कलशाला आपल्याला स्वस्तिक काढून झालेले आहे. आता आपल्याला सर्वात अगोदर खाली तांदूळ टाकलेले आहे आणि त्यावरती आपण कलश ठेवलेला आहे. कलशालाही आपल्याला आसन द्यायचे आहे. मग त्यामध्ये आपल्याला सुपारी, अक्षदा, फूल आणि एक पैसा टाकायचा आहे आणि नंतर पानं टाकून त्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. तर चला आपण त्यावरती पाने ठेवून घेऊ.
आता त्यामध्ये मी फूल टाकत आहे, पैसा टाकत आहे. बघा, सुपारी टाकलेली आहे, अक्षदा टाकलेल्या आहे आणि एक फूल आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर विड्याची पाने ठेवून त्यावरती आपल्याला पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. कधीही नारळ हा सुकलेला नसावा, पाणी भरलेला असावा. आता मी आपल्याला नारळावरती पण स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि नारळ आपण कळशावरती ठेवलेला आहे. आता तुम्ही नारळावरती स्वस्तिक काढा किंवा नुसतं त्याला हळदी कुंकू वाहिलं तरी चालेल. आता अशी आपल्याला आपण गणपती, कुबेर देवता, लक्ष्मी माता आणि कलश आपण स्थापन करून घेतलेला आहे. आता बघा, आमच्याकडे लक्ष्मीपूजनामध्ये घोडा आणि गवळणीलाही विशेष असे महत्त्वाचे स्थान आहे. आम्ही घोडा आणि गवळणीशिवाय लक्ष्मीपूजन करत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या पारंपरिक ज्या वस्तू किंवा मूर्त्या बनवलेल्या आहेत याला आपल्याला तितकाच मान द्यायचा आहे. बघा, प्रत्येकाचा तो धंदा असतो, व्यवसाय असतो आणि जर आपण त्या परंपरा मोडल्या तर बघा ज्यांचा तो व्यवसाय आहे त्यांचं पोट कसं भरणार. म्हणून आपल्याला ह्या वस्तू या दिवाळीच्या याच्यामध्ये जी परंपरा चालत आलेली आहे त्या खरेदी करायच्या आहे आणि त्याचाही मान आपल्याला ठेवायचा आहे. बघा, आजकाल जरी मुलं खेळत नसली तरी तुम्ही मुलं जर असेल तुमच्या लहान तर त्यांना देऊ शकतात. मी येथे त्यांनाही आसन देऊन गवळण आणि घोडा स्थापन केलेले आहे. आता जे आपल्याला बोळके घेतलेले आहे, आमच्याकडे याला बोळकेच म्हणतात. सुगड आम्ही संक्रांतीमध्ये आपण जे घेतो त्याला सुगड असे म्हणतात आणि आमच्याकडे दिवाळीमध्ये असतं त्याला बोळके असे म्हणतात. बोळक्यामध्ये बघा मी सप्तधान्य किंवा तुम्ही पंचधा-, पंचधान्य सुद्धा घेऊ शकता. आता मी एका याच्यामध्ये पैसे भरून घेतलेले आहे. हरभऱ्याची डाळ आहे, तांदूळ आहे आणि धन्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे म्हणून मी एका याच्यामध्ये धने भरून घेतलेले आहे. आता आपण सर्व मांडून झाल्यानंतर आपण सर्वात अगोदर आपल्याला सुपारी म्हणून आपण जे गणपती स्थापन केलेला आहे त्याला आपल्याला श्री गणपती बाप्पाला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि आपल्याला कुबेरालाही चंदन लावून घ्यायचे आहे. नंतर लक्ष्मी मातेला आणि कळशालाही हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे आणि घोडा गवळण जे ठेवलेले आहे त्यांनाही हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहे, म्हणजेच लावून घ्यायचे आहे. आणि जे आपण येथे बोळके ठेवलेले आहे त्या बोळक्यांनाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे आणि सर्वांवरती नंतर आपल्याला एक एक फूल ठेवून घ्यायचे आहे. मी सर्वात अगोदर दिव्यालाही हळदी कुंकू वाहून घेतले होते बघा. आता आपल्याला इथे सर्व यांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आणि बघा वेळ लागतो ह्या पूजेला, परंतु पारंपरिक जर पूजा आपल्याला करायची म्हटले तर थोडा वेळ लागतो आणि पूजा ही दी केल्यानंतर खूप सुंदर दिसते मैत्रिणींनो आणि प्रसन्न असे वाटते. खरोखर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो हे आपल्याला जाणवतं. बघा तुम्ही दिवाळीच्या दिवशी अशी पूजा करून तुम्हाला आता ही पूजा मी दाखवलेली आहे, यातच तुम्ही बघा की किती प्रसन्न असं वाटतं आहे. लक्ष्मी माता आत्ताच आपल्या इथे वास करते की काय असं वाटत आहे. आता आपल्याला फुलं त्याच्यावरती वाहून घ्यायची आहे. तर तुम्ही बघा, आपण तर दिवाळीच्या दिवशी आपण जे फराळाचं करतो तेही त्याच्यावरती समोर मांडतो, म्हणजे आपली केवढी पूजा होते मैत्रिणींनो. आणि ह्या दिवाळीच्या वेळेस बघा लाह्या बत्ताशांना अतिशय मान असतो, म्हणून लाह्या बत्ताशे ठेवलेले आहे. गुळ खोबरं सुद्धा मी प्रसाद म्हणून ठेवलेला आहे. आता आपण दिवाळीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, तो स्वयंपाक आणि आपण जे फराळाचं केलेलं आहे पदार्थ ते त्याचाही नैवेद्य आपण ह्या दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेला अवश्य दाखवायचा आहे. आता मी पूजेसाठी हे एवढं दाखवत आहे तुम्हाला. आणि हे बघा, लाह्या बत्ताशे मात्र जरूर त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. लाह्या बत्ताशांशिवाय आपल्याला आपली पूजा पूर्ण होत नाही. आता आपल्याला सर्व देवांना धूप आणि दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. बघा, धूप ह्या दिवशी जरूर लावायचा आहे आणि अगरबत्ती, कारण धूप लावल्याने सर्व निगेटिव्हिटी जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाते मैत्रिणींनो, आणि इतकं प्रसन्न वातावरण वाटतं आणि त्या वासन वासाने सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्मिती होते आणि ती टिकून राहते आणि लक्ष्मी माताचा प्रत्यक्ष वास आहे हे आपल्याला त्या क्षणापासून वाटायला लागतं. आता बघा, सर्वात जास्त मान जर कशाचा असेल तर तो लक्ष्मीपूजनामध्ये केरसुणीचा म्हणजे झाडूचा आहे. आता आपल्याला सिंगल केरसुणी म्हणजे झाडू कधीही घ्यायचा नाही मैत्रिणींनो, आपल्याला त्याच्याबरोबर एक मोठा आणि एक छोटा घ्यायचा आहे. तुम्ही जरी साईजने छोटा घेतला तरी त्याच्याही पेक्षा आणखी एक छोटा जोडीदार मिळतो, त्याच्या जोडीनेच आपल्याला ती पूजा करायची असते. सिंगल झाडू आपल्याला कधीही पूजामध्ये वापरायचा नसतो, तोही आपल्याला एका बाजूला पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि हळदी कुंकू आणि फुल वाहून त्याचीही पूजा आपल्याला करायची आहे आणि देवाला आपल्याला पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला आरती करायची आहे. बघा, तुम्हाला गणपतीची आरती आणि नंतर लक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे. आम्ही ह्या दोनच आरत्या म्हणतो. बघा, दोन आरत्या म्हटल्या तरी चालेल, कारण आपल्याला एवढा वेळ नसतोच मैत्रिणींनो. त्या दिवशी खूप कामं असतात लेडीजच्या मागे, आपल्या बायकांना, आणि सर्व कर्तव्य पार पाडायची असतात. जर हा जिला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही त्या दिवशी श्री सुक्तमचा पाठ करू शकता, श्री स्वामी स्वामी समर्थाचा एक माळ जप करू शकता आणि विष्णू सहस्त्रनामाचा करू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकता तुम्ही. इथे तुम्हाला जमेल त्याचा एक एक माळ जप करायचा आहे आणि एक एक माळ नाही जमला मैत्रिणींनो तर तुम्हाला अकरा अकरा वेळेसही म्हटलं तरी तुम्हाला चालणार आहे. जर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ह्या सर्व सेवा करायच्या आहे, नाहीतर आपल्याला जशी मी पूजा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे तशी जरी पूजा आपल्याला तशी पूजा जरी तुम्ही केली आणि दोन आरत्या जरी म्हटल्या आपण तरी बघा आपल्याला पुष्कळ होतं. आणि ह्या दिवशी तुम्ही जे जातं असतं त्याचाही आमच्याकडे भरपूर मान पूजेमध्ये आहे. मी जातं ठेवायचं विसरले होते म्हणून मी इथे जातं ठेवतीये. बघा पूजाला आपल्याला जाता सुद्धा आमच्याकडे आणतात आणि त्याची सुद्धा ह्या दिवशी पारंपरिक पद्धतीने पूजा करतात. ह्या पद्धतीनेच आमच्याकडे पूजा होते लक्ष्मीपूजनाची मैत्रिणींनो. बघा ह्यावेळेस शुभमुहूर्त म्हणजेच अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबरला तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होत असून मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबरला पाच वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. आणि यावर्षी दिवाळी ही मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी साजरी करणार आहे, कारण सूर्याने ती तिथी पाहिली आहे म्हणून ती मान्य आहे. आणि आपल्याला लक्ष्मीपूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तो मैत्रिणींनो मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत असून आठ वाजून तेरा मिनिटांपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. पुन्हा एकदा सांगते की पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आपल्याला लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सुरू होत आहे, तर तो आठ वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. ह्या काळामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. काही आपल्याला मंत्र येत नसेल तर हरकत नाही, मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला साधी पूजा करायची आहे. आता आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे तीही मी या व्हिडिओमधून दाखवते. दुसऱ्या दिवशी आपल्याला बघा काय करायचं आहे मैत्रिणींनो, जे कलश आणि पूजा आहे त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि अक्षदा टाक अर्पण करायचे आहे. आणि नंतर आपल्याला घट जे आहे तो घट आपल्याला कलश म्हणजे आपण तो आपल्याला तीन वेळेस हलवायचा आहे. आणि नंतर त्याचे सर्व पाणी वगैरे काढून आपल्याला जे फुलं आपण देवावरती वाहिलेले आहेत ते फुलं काढून घ्यायचे आहेत आणि सर्व जे कलश काढून घ्यायचं आहे आणि त्याचे जे पाणी आहे ते तुळशीला टाका, नाही तर दुसऱ्या झाडांना तुम्ही टाकू शकता. हे पूजावरच्या अगोदर आपल्याला सर्व फुलं काढायचे आणि ते कुठे टाकायचे तर तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकता आणि नाही तर बघा तुम्ही त्याला सुकवू शकता. आणि त्याचा धूप जर तुम्हाला बनवता येत असेल तर बघा मी धूपही त्याचा बनवलेला आहे आणि त्याचा चॅनलवरती टाकलेला आहे, तर तुम्ही बघा धूप पण खूप सुंदर असा होतो मैत्रिणींनो त्याचा. आणि मग कलश आपल्याला सर्वात अगोदर काढायचा आहे आणि नंतर एक एक वस्तू आपल्याला मूर्ती वगैरे सर्व उचलून घ्यायची आहे. आणि जे कलशाखालचे आणि आपल्याला मूर्तीखालचे जे आसन दिलेले आपले तांदूळ आहे ते आपल्याला सर्व तांदूळ काय करायचे आहे तर आपल्याला पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे. बघा गच्चीवरती जर आपण टाकून दिले तर पक्षी आरामशीर ते तांदूळ खातात, नाहीतर तुमच्याकडे गाय असेल तर तुम्ही गायीलाही देऊ शकता जवळ कुठे. अशी ही आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तुम्हाला जरी मंत्र येत नसेल तर साधं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती अक्षदा व्हायच्या आहे आणि पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशी साधी सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा विसर्जन करायची आहे. आता आमच्याकडे कोणी कोणी भाऊबीजेपर्यंतही आम्ही पूजा ठेवतो आणि भाऊबीजेच्या दिवशी आम्ही पूजा उचलतो. बघा पाच दिवस आम्ही दिवाळी साजरी करतो, म्हणजे ही पूजा आम्ही दिवाळीच्या दिवशी करून भाऊबीजेच्या दिवशी उचलतो आणि ह्या प्रकारे उचलतो. ते तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवले आहे. तर तुमच्याकडे जर कुणाला गावाला जायची घाई असेल मैत्रिणींनो आणि कुठे जायची तर बघा अशा वेळेस पूजा दुसऱ्याच दिवशी उचलायची असते. तर अशी ह्या पद्धतीने उचला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.